Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलंय. पोलीस प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावरती आलाय. नेवासा शहरामधील ग्रामस्थांनी खोलेश्वर गणपती चौकापासनं पोलीस ठाण्यावरती सामूहिक जाऊन निवेदन दिलं आहे. पंधरा दिवसात तपास न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरी, चेन स्नॅचिंगसह चोरीच्या अनेक घटना घडतायत. त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. गुन्ह्यांचा तपास लागत नाहीये. त्यामुळे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या विरोधामध्ये नेवासा पोलीस ठाण्याच्या समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. येत्या पंधरा दिवसात गुन्ह्यांचा तपास लावल्यास पोलिसांना अकरा हजारांचं बक्षीस दिलं जाईल, अन्यथा पोलीस निरीक्षकांनी आपली बदली करून घ्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनाप्रसंगी नेवासा शहरामधील महिला पुरुषांसह शेकडो ग्रामस्थ हजर होते. सदरचं निवेदन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, तहसीलदार संजय बिराजदार यांना देण्यात आलंय.
आज अ, नेवासा पोलीस स्टेशनचे पी आय माननीय धनंजय जाधव साहेब यांना नेवासा ग्रामस्थ, शहर परिसर व अ, नेवासा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अ, ग्रामस्थांकडून एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाचा उद्देश असा होता की नेवासा शहरामध्ये जे वाढत्या चोऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे सरासरी प्रमाण रोजचं जरी म्हटलं तर तालुक्याच्या हिशोबाने रोज कुठे ना कुठे एक दोन चोऱ्या होतात अशी ती परिस्थिती आहे. परंतु या सा- चोरांचा तपास काही लागत नाही. ऑन पेपरला चोऱ्या साहेबांच्या हिशोबाने दिसत नाहीत, परंतु त्या साहेबांना अ, फिर्याद द्यावा असं आणि फिर्यादीला साहेबांनी आधार द्यावा अशी परिस्थिती नसल्यामुळं त्या फिर्यादी सुद्धा दाखल होत नाही. परंतु नेवासकरांच्या वतीने, नेवासा शहरांच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. त्या पी आय साहेबांना सांगितलं गेलंय की या ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्यामध्ये गाडी चोऱ्या असन, टू व्हीलर असन, फोर व्हीलर असन, स्नॅचिंग असन, दरोडा असन, या सगळ्या गुन्ह्याचे आपण तपास अ, लावावे. आपल्या दृष्टीने वीस टक्के गुन्ह्याचा तपास लागलेला आहे, परंतु कमीत कमी शाळेतला विद्यार्थी सुद्धा चाळीस टक्क्यात पास होतो, म्हणजे आपण इथं नापास झालेला आहात. तर गावकऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, परिसरातील लोकांच्या वतीने असं निवेदन दिलेलं आहे की सदर चोराचा तपास आपण आठ दहा दिवसात जर लावला तर नेवासा शहरांच्या वतीने आपल्याला अकरा हजार रुपयाचं रोख बक्षीस आहे. आणि जर आपण जर तपास लावू शकला नाही तर आपण स्वतः अकार्यक्षम आहात हे मानून स्वतःहून आपण आपल्या लायकीप्रमाणे योग्य ठिकाणी स्वतःची बदली करायची शिफारस करून वरिष्ठांना करावी ही विनंती केली. त्यानंतरही जर आपण त्याच्यात काही बदल झाला नाही तर नेवासकरांच्या वतीने या सर्व गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही सव्वीस जानेवारीला आम्ही नेवासकर स्वतःचे तोंड काळे करून नेवासा पोलीस स्टेशन समोर ध्वजावंदनाच्या दिवशी घंटानाद करणार आहोत. याचं पोलीस प्रशासन, वरिष्ठ प्रशासनाने याची दखल घ्यावी ही आमची विनंती.
द्यायला आलो होतो चोरीची, साहेब तुम्ही माझी तक्रार घेतली नाही, कोणी पण सांगाव.
तुम्ही गेले, तुम्ही गेले, घेतली का फिर्याद?
कारण जर तसं असेल कोण
तुम्ही वरिष्ठांकडे द्या त्यांना तुमचं म्हणणं, आमच्याकडे काय झालं?
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला म्हणणं मांडलं.
आणि हे म्हणणं चुकीचं आहे की कोणी चोरीची, दोन मिनिट मी बोलतोय आता, बसा ना, दोन मिनिट बसा ना, आम्ही बोलतो ना, म्हणणं मांडू दिलं पाहिजे, असं नाही ना, असं नाही, तुम्ही म्हणणं मांडू दिलं पाहिजे, तसं नाही, नाही नाही नाही, एकतर्फी कसं मांडलं जाईल, असं नाही होणार ना, नाही नाही, आमची बाजू मांडू दिली पाहिजे ना.
आमच्याकडे देऊच नका, आम्हाला माहित अजिबात आम्हाला ऐकायचे नाही, तुमचं विश्लेषणच ऐकायचं नाही आम्हाला. तुम्ही हेच करता प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशन मध्ये आल्यानंतर हेच करता. हेच करता का? आम्ही आमचं म्हणणं मांडायला आलोय, तुमचं ऐकायला आलोय, तुमचं ऐकायला आलोय.
ज्या माहितीसाठी सगळे गुन्हे जे आहेत कमी आहेत, ज्या चोऱ्या झाल्या त्या आम्ही आटोकाट प्रयत्न करतो उघडकीस आणण्याचा. हा जो आहे या ताईंची, ताईंनी जो मुद्दा मांडला गाडीचा, वाहनाचा, आम्ही जवळपास त्या गुन्ह्यामध्ये प्रोग्रेस आहे. मी एवढं तुम्हाला सगळ्या नेवासकरांना सांगतो, परंतु दोन मिनिट बोलू, दोन ऐकतो मी तुमचं ऐकतो, ऐकतो ऐकतो,
त्यांची स्वतःचीच गाडी होती त्यांची.
हा, आमच्या गाडीचा तपास लावा नऊशे ऐंशी नंबर.
ठीक आहे ना, ऐकतो. तुम्ही हे बघा, ऐका, त्या गाडीच्या तपासामध्ये प्रोग्रेस आहे, मी सांगतो ना तुम्हाला प्रोग्रेस आहे म्हणून, आलं लक्षात?
तुम्हाला इथं कंप्लीट
ऐका आता बघा, तपासाच्या तपासाच्या काही गोष्टी ज्या आहेत बघा संजू, पोलीस कुठपर्यंत गेले हे तुम्हाला पण माहिती, तुम्ही होता पोलिसांबरोबर असेल, आमचं आमचं काही चुकत असेल तर आम्ही चेक करतो, दुरुस्त करतो, आलं
झाला असेल जालन्याला. पोलिसांनी आम्ही मनापासून तुम्हाला सन्मान करावा असं वाटतंय का तुम्हाला?
पंचवीस
लक्षात?
बरं का साहेब,
तारखेपर्यंत तुम्ही बघा काय होईल ते, नाही तर सव्वीस तारखेला आम्ही आंदोलन करू.
इथं आम्ही
काय तुम्हाला ऐका, तोंडाला काळं वगैरे लावायची काही गरज नाही आहे.
हा एवढं
आम्ही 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 ऐका, आम्ही स्वतःला चेक करून घेतो की आमचं काही चुकतंय का, जर
नाही लावणार आम्ही आंदोलन लावणार साहेब.
बस बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
चुकत आम्ही दुरुस्त करतो, आलं लक्षात?
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.